ratan tata, टाटा उद्योग समूहाचा आधारस्तंभ, देशासाठी आपलं सर्वस्व देणारा एक दिलदार माणूस. एकोणीसशे सदोतीस साली मुंबईत जन्मलेला हा माणूस आपल्या साधेपणामुळे आणि दानशूर स्वभावामुळे नेहमीच चर्चेत राहिला. टाटा समूहाचं नेतृत्व त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली घेतलं आणि त्यानंतर टाटांना नवी उंची मिळाली. टाटा इंडिका, जगातली सर्वात स्वस्त कार नॅनो आणि जगप्रसिद्ध जॅग्वार लँड रोव्हर घेण्याचा निर्णय, हे सगळं त्यांच्या धाडसाचं आणि बुद्धीचं उत्तम उदाहरण आहे. पण मंडळी, एवढंच नाही, यांचा एक दुसरा एक खास पैलू म्हणजे समाजसेवा. त्यांनी हॉस्पिटल्स बांधली, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती दिल्या, ग्रामीण भागात रोजगार निर्मितीसाठी मोठे प्रयत्न केले. आपल्या दानशूर नेतृत्वामुळे नेहमीच चर्चेत असलेले टाटा पुन्हा एकदा चर्चेत आले आणि या चर्चेचं कारण आहे त्यांचं मृत्यूपत्र. ratan tata यांचं मृत्यूपत्र पुन्हा एकदा चर्चेत आलंय. यामागील कारण म्हणजे त्यांच्या मालमत्तेच्या विभाजनासाठी प्रोबेट प्रक्रियेची सुरुवात. ratan tata यांचं नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झालं आणि तेव्हापासून त्यांच्या हजारो कोटी रुपयांच्या मालमत्तेच्या विभाजनाची बरीच चर्चा झाली आणि या मृत्यूपत्रात कुणाला काय मिळालं तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, रतन टाटांची संपत्ती सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. यामध्ये टाटा सन्सचे शेअर्स आणि इतर गोष्टी आहेत. हे सर्व रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्टला देण्यात आले. या दोन्ही कंपन्या धर्मदाय आणि परोपकारी कामे करतात. ratan tata यांच्याकडे इतरही काही प्रॉपर्टीज होत्या. यामध्ये बँकेत जमा केलेले पैसे, काही कागदपत्रे आणि घड्याळे आणि पेंटिंग सारख्या गोष्टींचा समावेश होता. त्याची किंमत सुमारे आठशे कोटी रुपये होती. त्यांनी त्यातील एक तृतीयांश भाग त्यांच्या दोन सावत्र बहिणी शिरीन जेजोभाई आणि दीना जेजोभाई यांना दिलाय. उर्वरित एक तृतीयांश हिस्सा मोहिनी एम दत्ता यांना मिळालाय. मोहिनी टाटा ग्रुपमध्ये काम करायच्या आणि त्या रतन टाटांच्या जवळच्या होत्या. इकॉनॉमिक टाइम्स मधील वृत्तानुसार ratan tata यांच्या जुहू येथील बंगल्याचा एक भाग त्यांचे भाऊ जिमी नवल टाटा यांना जाणार आहे. जिमी सध्या ब्याऐंशी वर्षाचे आहेत. ratan tata यांनी अलिबागमधील मालमत्ता त्यांच्या जवळच्या मैत्रिणींपैकी एक मेहल मिस्त्री यांना दिली आहे. याशिवाय त्यांना टाटाकडून तीन तोफाही मिळालाय. त्यात एक पंचवीस बोर पिस्तूल देखील आहे, जे त्यांना खूप आवडायचं. मृत्यूपत्राच्या अंमलबजावणी करणाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांना न्यायालयाकडून मृत्यूपत्र वैध म्हणून स्वीकारावे असे वाटते. मृत्यूपत्रात काही बदल देखील केले जातात, ज्यांना कोडिसिल म्हणतात. न्यायालयीन कागदपत्रांनुसार मालमत्तेचे मृत्यूपत्रानुसार विभाजन करता यावे यासाठी याचिका दाखल करण्यात आली आहे. ratan tata यांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी एक मृत्यूपत्र तयार केलं होतं. त्यात चार कोडिसिल आहेत. कोडिसिल म्हणजे मृत्यूपत्रावर स्वाक्षरी झाल्यानंतर त्यात काही बदल करणे. शेवटच्या कोडिसिलमध्ये ratan tata यांनी कंपन्यांमध्ये शेअर्स खरेदी केल्याचा उल्लेख आहे. यामध्ये सूचीबद्ध आणि सूचीबद्ध नसलेल्या दोन्ही कंपन्यांचा समावेश आहे.
याशिवाय काही मालमत्ता अशा होत्या ज्याबद्दल मृत्यूपत्रात काहीही लिहिलेले नव्हते. हे सर्व रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्टला समान प्रमाणात दिले जाईल. मृत्यूपत्राचा प्रोबेट ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे. यामध्ये न्यायालय मृत्यूपत्र खरे आहे की नाही हे बघतं. जर मृत्यूपत्र योग्य असल्याचे आढळले तर न्यायालयात ते अंमलात आणण्याची परवानगी देते. यानंतर मृत्यूपत्राची अंमलबजावणी करणारा व्यक्ती टाटा मृत्यूपत्रानुसार मालमत्तेचे विभाजन करू शकेल. वकील दरियास खंबाटा, मेहल मिस्त्री, शिरीन आणि दिना जेजेभाई हे मृत्यूपत्राचे निष्पादक आहेत. मालमत्तेचे विभाजन तेव्हाच होईल जेव्हा न्यायालयात ते योग्य मानेल. या प्रक्रियेला सुमारे सहा महिने लागू शकतात. गेल्या वर्षी नऊ ऑक्टोबर रोजी रतन टाटा यांचे निधन झाले. त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या पाळीव प्राण्यांसाठी बारा लाख रुपयांचा निधी तयार केला जाईल. प्रत्येक प्राण्याला दर महिन्यांनी तीस हजार रुपये मिळतील. याशिवाय त्यांचे जवळचे मित्र शंतनू नायडू यांना दिलेले विद्यार्थी कर्ज माफ केले जाईल. तसेच टाटांचे शेजारी जेक मालाइट यांना दिलेले व्याजमुक्त शैक्षणिक कर्ज देखील माफ केले जाईल. न्यायालयीन कागदपत्रांनुसार रतन टाटा यांच्याकडे चार लाख रुपयांपेक्षा जास्त रोख रक्कम होती. त्यांच्या बँक खात्यात आणि एफ डी मध्ये सुमारे तीनशे सदुसष्ट कोटी रुपये होते. याशिवाय त्यांच्याकडे सुमारे चाळीस कोटी रुपयांची परदेशातील मालमत्ता देखील आहे. यामध्ये सेशल्स मधील जमीन, वेल्स फार्गो बँक आणि मॉर्गन स्टॅनली मधील खाती आणि अल्कोआ कॉर्प आणि होमेट एरोस्पेस मधील शेअर्सचा समावेश आहे. त्यांच्याकडे पासष्ट घड्याळे देखील आहेत. हे बल्गारी, पाटेक फिलिप, टिसॉट आणि ऑडेमार्स पिगेट सारख्या ब्रँडचे आहेत. रतन टाटा यांनी सेशल्समध्ये त्यांची जमीन आर एन टी असोसिएट सिंगापूरला दिली. त्यांनी असंही म्हटलंय की R N T associate India आणि आर एन टी असोसिएट सिंगापूरमधील आर व्यंकटरमण आणि पॅट्रिक मॅकगोल्ड्रिक यांचे शेअर्स सुरक्षित असले पाहिजेत. जिमी टाटा यांना चांदीची भांडी आणि काही दागिने मिळतील. ते जुहूच्या मालमत्तेचे अर्धे मालिक असेल. हे मालमत्ता रतन टाटा यांना त्यांचे वडील नवल एस टाटा यांच्याकडून वारशाने मिळाली होती. उर्वरित अर्धा भाग सायमन टाटा आणि नोएल टाटा यांना जाईल. अलिबाग बंगला मेहल मिस्त्री यांना देताना टाटा यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिलं होतं की मिस्त्री यांनी ही मालमत्ता बांधण्यात खूप मदत केली होती. ते असेही म्हणाले की त्यांना आशा आहे की हा बंगला त्यांना एकत्र घालवलेल्या चांगल्या दिवसांची आठवण करून देईल. मंडळी, या सगळ्या मृत्यूपत्रात पडणारा प्रश्न म्हणजे टाटांनी मोहिनी दत्ताला मृत्यूपत्राचा हिस्सा का बनवलं? ही मोहिनी दत्ता आहे तरी कोण? तर मोहिनी टाटा समूहाची माजी कर्मचारी होती. रतन टाटा यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिलंय की सुमारे पाचशे कोटी रुपयांची मालमत्ता त्यांच्या नावावर राहील. जमशेदपूर येथील रहिवासी मोहिनी मोहन दत्ता ट्रॅव्हल क्षेत्रात काम करतात. दत्ता यांचे कुटुंबीय स्टॅलियन नावाची ट्रॅव्हल एजन्सी चालवत होते, जी दोन हजार तेरा मध्ये ताज सर्व्हिसेस मध्ये विलीन झाली. ताज सर्व्हिसेस ही ताज ग्रुप ऑफ हॉटेल्सचा एक भाग आहे. स्टॅलियन मध्ये दत्ता कुटुंबाचा ऐंशी टक्के हिस्सा होता, तर उर्वरित वीस टक्के हिस्सा टाटा इंडस्ट्रीजचा होता.
मोहिनी मोहन दत्ता या थॉमस कुकशी संबंधित असलेल्या टी सी ट्रॅव्हल सर्व्हिसेसच्या संचालक देखील राहिल्या आहेत. दत्ताच्या दोन मुलींपैकी एकीने दोन हजार चोवीस पर्यंत नऊ वर्ष टाटा ट्रस्टमध्ये काम केलं. त्यापूर्वी ती ताज हॉटेलमध्ये काम करायची. टाटा समूहातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मोहिनी मोहन दत्ता नेहमी स्वतःला टाटा कुटुंबाच्या जवळचे म्हणून वर्णन करत असत आणि ratan tata यांच्या वाढदिवसाला उपस्थित राहत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ratan tata यांच्या अंत्यसंस्कारादरम्यान दत्ता यांनी माध्यमांना सांगितले की ते जमशेदपूरमधील डीलर्स हॉस्टेलमध्ये ratan tata यांना पहिल्यांदा भेटले होत्या. त्यावेळी ratan tata फक्त चोवीस वर्षाचे होते. त्यांनी असंही सांगितलंय की टाटांनी मला मदत केली आणि आयुष्यात पुढे नेले. मोहिनीने सांगितलं की ते गेल्या साठ वर्षांपासून एकमेकांच्या संपर्कात होते. मंडळी, रतन टाटांच्या मृत्यूपत्राबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.